नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल मध्ये कोण होणार प्रभागाचा पुढारी यामध्ये आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये. राष्ट्रवादी या पक्षाकडून उमेदवारी ज्यांना मिळालेली आहे अशा अ मधून काळे सुरेखा, ब मधून हत्तुरे वैभव, क मधून गंगोटा सु सुकेशनी या आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया येणाऱ्या काळात त्यांची काय रणनीती असणार आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, थोडक्यात तुमचा परिचय द्या ना.
अ, मी सुकेशनी महादेव गंगोंडा, प्रभाग क्रमांक पंचवीस मधून अ, क या प्रभागातून मी राष्ट्र अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची अधिकृत उमेदवार आहे आणि माझा अनुक्रमांक आहे एक पंचवीस क मधून एक नंबर हे अनुक्रमांक आहे.
अ, ताई, तुमचं नाव काय?
काळे सुरेखा राजू, प्रभाग क्रमांक पंचवीस अ मधून मी उमेदवार आहे आणि चिन्ह घड्याळ आहे.
बर. अ, ताई, मला सांगा ना, इथं आता तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे आणि अ, वैभव सर जे आहेत ते विद्यमान नगरसेवक आहेत, त्यांनी ब- बरीचशी कामं केलेली किंवा राहिली असतील, तर आता येणाऱ्या काळामध्ये कुठली कामं करायची किंवा कुठली कामं आणखीन राहिलेली असं तुम्हाला वाटतं?
अ, मागच्या पाच वर्षामध्ये वैभवदादा हे आपले नगरसेवक होते. त्यांनी खूप म्हणजे ऐंशी टक्के काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. उरलेले आहेत दहा पंधरा टक्के काम, ते आम्ही लवकरात लवकर, आम्हाला जर आमचे पूर्ण पॅनल जर आलं तर त्या पॅनलच्या थ्रू आम्ही पूर्ण हा जो प्रभाग आहे त्यातली जी राहिलेली कामं आहेत ती सगळी पूर्ण करणार आहोत.
अ, काय काय कामं राहिलेली आहेत किंवा काय समस्या आहेत इथल्या प्रमुख समस्या?
काही ठिकाणी जर रस्त्यांचे कामे थोडे राहिलेले आहे, काही ठिकाणी पाण्याचा जरा प्रॉब्लेम येत आहे, ते पण आपण सॉल्व्ह करूया.
अ, अ, ताई, आता तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, अ, घरोघरी तुम्ही जाताय, कसा रिस्पॉन्स आहे मग इथल्या लोकांचा?
हत्तुरे परिवाराची समाजसेवा ही एवढी लौकिक झालेली आहे. ते आता राजकारण आहे सध्या, पण चाळीस वर्षापासून ते समाजकारणात त्यांचा प्रस्ताव प्रस्ताव आहे. त्यामुळे आम्हाला एवढा छान रिस्पॉन्स मिळत आहे. आम्ही तिथे जर गेलो तर आम्हाला हा जो प्रचार प्रचार पदयात्रा आहे ती प्रचार पदयात्रा आहे की जिंकलेला जल्लोष आहे हेच आम्हाला समजेना. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्साहानं सर्वजण आमचं स्वागत करतात आणि ते म्हणतात की मॅडम काही काळजी करू नका, आपलं मत तुम्हालाच आहे. त्यामुळे आम्हाला पण दुपटीनं उत्साह वाढून आम्ही जोशानं हा प्रचार सभा चालू ठेवलेला आहे.
अ, ताई, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही बघितलात, तुम्ही प्रभाग जो आहे तुमचा पंचवीस तो खूप मोठा आहे, तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही पोहोचलेला आहात, म्हणजे प्रत्येक भागात तुम्ही पोहोचलाय असं वाटतं तुम्हाला?
हा, पोचला पोचलेला.
पोहोचलेला बर. आणि प्रत्येक ठिकाणी जे रिस्पॉन्स आहे ते सारखंच आहे की कुठं निगेटिव्हिटी पण तुम्हाला जाणवते? म्हणजे अ, येताना काही अ, मतदार आहेत ते काही निगेटिव्ह पण तुम्हाला देत असतील फीडबॅक, तर ते तसं काही आहे?
अ, नाही, निगेटिव्ह फीडबॅक कुठंच नाही. मतदारसंघ मोठा आहे, पण त्या सगळ्या ठिकाणी वैभवदादा अगोदरच त्यांचा हाच प्रभाग होता यापूर्वी, तेव्हा सगळीकडे व्यवस्थित कामं केल्यामुळं सगळीकडे रिस्पॉन्स खूप छान आहे. एवढंच नाही तर आपले मा-, मजरेवाडीचे माजी सरपंच आप्पासाहेब हत्तुरे सर हे निवडून आल्यानंतर त्यावेळेस जे कामं केलेले आहेत त्याची सुद्धा अजून आठवण आहे. शांतीनगरला गेल्यानंतर वयस्कर जे लोक होते ते म्हणत होते, हा आप्पासाहेब हत्तुरेजी ने जो काम किया है वो अभी तक नहीं किया कोई भी, इतना, इतना अच्छा काम किए है वो, पानी आ-, पानी, पानी नहीं था, पानी लेकर आए, वीज नहीं, म्हणजे खूपच सरांचं अजून सुद्धा नाव आहे हे ऐकून आम्ही भारावून गेलो अक्षरशः. खूप छान व्यवस्थित रिस्पॉन्स आहे, कुठंच आम्हाला म्हणजे निगेटिव्हिटी जाणवली नाही.
अ, नक्कीच तुमच्या सोबत वैभव हत्तुरे आहेत, जे जे विद्यमान नगरसेवक आहे, त्यांच्याकडून कुठं ना कुठं तुम्हाला एक कानमंत्र मिळाला असेल, पण भविष्यात जाऊन जर ते तुमच्या सोबत आहेत तर किती पाठबळ मिळतो त्याचा?
खूप पाठबळ मिळते त्यांचं.
आज
सरांचं जे काम आहे अ, वैभव हत्तुरेजींचं, त्यांचं काम म्हणजे काय, सगळीकडे त्यांच्या कामाचं जेव्हा जेव्हा आम्ही छोटीशी मीटिंग कॉर्नर सभा ठेवतो ते लोक स्वतःहून सांगतात, अ, वैभव कधीही बोलवा, रात्री बोलवा, मध्यरात्री बोलवा, त्यावेळेस हजर राहतो आणि एवढ्या नम्रपणे बोलतो. त्यांचं जे वागणं आहे, लोकांना समजून घेण्याचं जे आहे ते सगळं ऐकून पाहून मी तर भारावून गेले. खरंच म्हणजे एखादा नगरसेवक कसा असायला पाहिजे ह्याचं एकदम रोल मॉडेल म्हणजे आपले वैभव हत्तुरेजी आहेत. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पण या प्रभागामध्ये अ, काम करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक नागरिक आपला नगरसेवक आपल्या हक्काचा नगरसेवक आहे असं त्यांना जाणवायला पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही काम करू. आणि ही जी आम्हाला मिळालेली संधी आहे ती संधी म्हणजे अ, प्रशासन आणि नागरिक या दोघांमधला आम्ही दुवा आहे. म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत ते जास्तीत जास्त खालच्या लेवलपर्यंत जाऊन आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा अ, हत्तुरे परिवाराला जी अ, तिकिटाची संधी नाकारली गेली त्याच्याऐवजी पुढच्या पुढील पाच वर्षानंतर बाकीचे सगळे पक्ष लाईन मध्ये राहतील की आमच्या पक्षाचं तिकीट हत्तुरे परिवाराने स्वीकारावं, अशा लाईन मध्ये राहण्यासारखं आम्ही हे पूर्ण पॅनल काम करणार आहे, एवढंच सांगू इच्छिते.
ताई, येणाऱ्या काळामध्ये काय तुम्ही एम ठेवलेला आहे की या पद्धतीने माझं काम होणार आहे, मी जर नगरसेविका झाले तर मी हे हे कामं करणार आहे, काय तुम्ही ठरवलेलं आहे?
मेन मुद्दा म्हणजे बायका महिलांसाठी जे जे त्यांचे अडी अडचण आहे, त्यांचे जे काही त्यांना करावंसं वाटते ते त्यांचे ऐकून आम्ही त्यांच्या विचारानुसार त्यांचे आम्ही कामं करून देणार.
अ, नक्कीच. अ, प्रभाग मोठा आहे. अ, जवळजवळ तुम्ही पाहिलात तर एअरपोर्टचा जो भाग आहे अ, तो तुमच्या प्रभागामध्ये येतो. येणाऱ्या काळामध्ये I T park जो आहे तो देखील तुमच्या प्रभागामध्ये येणार आहे. तर काय उद्देश समोर ठेवलेला आहे, कशी कामं तुम्हाला करावी लाग-, लागतील येणाऱ्या काळामध्ये?
येणारा जो काळ आहे हा काळ आमच्यासाठी सुवर्ण संधी तर आहेच आणि आपल्या इथं या परिसरामध्ये पोलीस चौकी नाहीये. पोलीस चौकी कशासाठी, तर आपली जी महिलांची सुरक्षा आहे ती पोलीस चौकीमुळं जरा इथल्या महिला जास्तीत जास्त सुरक्षित राहतील. ज आपला हा air V I P area आहे आणि या एरियाला आणखी सुरक्षितता देण्यासाठी पोलीस चौकीची मागणी करू आम्ही. आणि इथं पोलीस चौकी आल्यामुळे पूर्ण हा प्रभाग एक व्ही आय पी मॉडेल प्रभाग होईल अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, नक्कीच ताई, विरोधक तुमच्या समोर आहेत, त्यांचीही आता प्रचार त्यांचाही चालू आहे, तर काय आव्हान असेल तुमच्या समोर? तुम्हाला म्हणजे त्याच्याबद्दल थोडंसं दडपण आहे का?
नाही.
नक्कीच.
नाही.
हा. अ, ताई, हा जो भाग आहे हत्तुरे वस्ती किंवा या भागामध्ये जर बघितलं, महिला खूप जास्त प्रमाणामध्ये घरगुती उद्योग करतात. अ, इथली चव एक विशेष चव म्हणून ओळखली जाते. आता आपल्या इथं रिसेंटली जर बघतो ग-, गड्डा यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये जास्त करून जी भाकरी आहे ती भाकरी, अ, इथं जास्त फेमस आहे. तर भविष्यामध्ये याला तुम्ही टॉप मॉडेल म्हणून पुढे जाऊन घेऊन जाय-, जायचा काही प्रयत्न मानस आहे?
हो, नक्कीच. आपल्या पूर्ण Solapur शहरामध्ये हत्तुरे नगरामधील ज्या बाजरीच्या भाकऱ्या किंवा ज्वारीच्या भाकऱ्या, धपाटे, शेंगाची पोळी एवढी प्रसिद्ध आहे हे मला आमच्या शाळेमधल्या मॅडम कडून कळलं की ते म्हणत होते आमच्या प्रभागा म्हणजे आमच्या भागामधल्या लोक इथं येऊन ऑर्डर देतात, मॅडम तुमच्या तर खूप छान भाकऱ्या करतात. तेव्हा मला समजलं अशा आपल्या ज्या महिला आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या उद्योगातून त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
अ, ताई, ओव्हरऑल बघता येणारा विजय कुणाचा असेल असं तुम्हाला वाटतं?
आमचाच असणार आहे.
म्हणजे तुमच्या पक्षाचा?
आमच्याच पक्षां, तिन्ही पक्षांचाच असणार आहे.
हा. आणि, अ, येणारा काळ जो आहे, आता महानगरपालिकेवरती जो महापौर जाईल हा कोणत्या पक्षाचा जाईल असं तुम्हाला वाटतंय?
महापौर हा पूर्ण जे नगरसेवक आहेत त्यांचा आणि प्रशासनाचा मधला दुवा असणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा जो पक्ष आहे त्याचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि राष्ट्रवादी पक्षाचाच महापौर असेल याची मी ग्वाही देते. आणि शक्य असेल तर महापौर पदासाठी आपण सगळेजण राष्ट्रवादीकडून तयारी करू.
म्हणजे गुलाल आणून ठेवलेला आहे तुम्ही.
हा, नक्कीच. आमचा जो प्रचार सब आमचे जे पदयात्रा आहे किंवा प्रचार सभा चालू आहेत, हे सगळं पाहून आमचे जे विरोधक आहेत ते आताच घाबरलेले आहेत. त्यांना वाटायला आतून की आपला म्हणजे ह्या भागातले आपले जे सीट आहेत, पॅनल आहे, ते नक्कीच पडणार आहेत असं त्यांना आतून वाटत आहे आणि आम्ही तर गुलाल आणून तयारी ठेवली आहे.
अ, नक्कीच धन्यवाद ताई, दोघंही अ, तुम्ही छान बोललात त्याबद्दल. ताई, तुम्ही पाहिलं दुसऱ्या पक्षाचे जे कॅन्डिडेट आहेत ते अगदी जोर जोरात त्यांचा प्रचार चालू आहे, तर तुमच्या बाबतीत असं का दिसत नाहीये किंवा कुठेतरी अ, ते आपण मागे असं वाटतं का?
नाही मॅडम, तुम्ही पाहत असेल या पूर्ण जी निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक घराघरापर्यंत आम्ही स्वतः महिला असून रस्त्यावर उतरून किती चार चार तास कंटिन्यू आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचून महिलांच्या समस्या जाणून घेऊन मग आम्ही प्रचार करतोय. बाकीचे आमच्या विरोधक जे आहेत कॅन्डिडेट, त्यांचे नवरे भाऊ हे प्रचार करत आहेत, पण ज्या निवडणुकीमध्ये कॅन्डिडेट आहे तो कॅन्डिडेट कितीपर्यंत प्रत्येक महिलांच्या महिलांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. आता पुढे ज्यावेळेस निवडणूक जिंकू त्यावेळेस त्यांचे भाऊ किंवा पती हे येणार नाहीत महानगरपालिकेमध्ये महिलांचे मुद्दे सादर करण्यासाठी. जो कॅन्डिडेट आहे त्याला स्वतःच्या समस्या किंवा आपल्या महिलांच्या ज्या समस्या आहेत त्यांना स्वतःला मांडावे लागतात आणि हे मांडण्यासाठी त्यांना स्वतःला प्रचार करणं गरजेचं आहे. पण तो प्रचार आम्हाला दिसत नाहीये. जो प्रचार आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये घरोघरी, प्रत्येक नगरात घरोघरी जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेतोय आणि हे जाणून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला महानगरपालिकेमध्ये त्यांच्या समस्या मांडता येण्यासाठी आम्ही एकदम व्यवस्थित प्रचार करतोय. पण आमचा जो विरुद्ध म्हणजे इतर पक्षाचे आहेत ते प्रचार अशा पद्धतीने नाही, त्यांचे मुलं, त्यांचे भाऊ, त्यांचे नवरे हे प्रचार करत आहेत. हे किती कितपत तुम्हाला योग्य वाटतं? कारण आमच्या मागे पण आहेत आमचे, पण आम्ही स्वतः ग्राउंड पातळीवर जाऊन प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन समस्या जाणून घेतोय आणि आम्ही सक्षम कॅन्डिडेट आहे. महानगरपालिकेमध्ये महिलांच्या ज्या समस्या आहेत ते व्यवस्थित मांडून त्याच्यामधून आम्ही वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी आम्ही सक्षम आहे. त्यामुळे आमचा प्रचारच योग्य आहे. आमचा प्रचार पाहून यंदा लोकांनी ठरवलंय यावेळेस घड्याळ, आमची कामं, आमचा विकास पाहून लोकांनी यंदा ठरवलंय घड्याळ आणि घड्याळ घड्याळाच घड्याळासमोरीलच बटन दाबणार आणि आमच्या पूर्ण पॅनलला विजयी करणार, हाच लोकांचा मानस दिसून येत आहे.
ताई, तुम्ही सुशिक्षित आहात, शिक्षकी पेशेमध्ये आहात. शिक्षक म्हटलं तर पहिलं आलं आपण असं म्हणतो की ते स्ट्रिक्ट असतात किंवा अ, शिक्षक लोक अभ्यास करून घेतात, तर येणाऱ्या काळामध्ये तो अभ्यास किंवा अ, तो जो शिस्तपणा आहे तो दिसेल का?
हो, नक्कीच. अ, इतर उमेदवारांपेक्षा अ, माझं जे शिक्षण आहे ते जास्तच आहे आणि माझा जो पेशा आहे शिक्षक पेशा, अ, त्याच्यातून मी महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या अ, योजना आपल्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने राबवता येणार ते नक्कीच मी राबवणार आहे. आणि अ, आता महिलांसाठी जे अ, नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये जातात त्यावेळेस त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारले जातात किंवा वेगवेगळ्या योजना सांगितल्या जातात. त्या योजना त्यांच्यापेक्षा मला जास्तीत जास्त कसं अ, आपल्या प्रभागामध्ये राबवता येतील याचं मी जास्तीत जास्त अ, प्रयत्न करू शकते. त्यामुळं मला वाटतं की मी अ, या योजना राबवण्यासाठी किंवा महिलांपर्यंत ते ये- अ, घेऊन येण्यासाठी पात्र आहे.
गृहिणी आहे आणि मी घर सांभाळून माझं बिझनेस सांभाळत आहे. मग जे काही महिलां पण करू इच्छित आहेत, माझं बघून मला म्हणले तर मी त्यांना पण मी साथ देईन. त्यांच्या बरोबरीने पण मी काम करू शकते. त्यांनाही पुढे घेऊन जाण्याची माझी ताकद आहे. जे काही त्यांचे अडीअडचणी असेल, त्यांचे काही समस्या असेल, तेही मी त्यांच्यासोबत एकजुटीने आम्ही तिन्ही पॅनल मिसळून करू शकतो. आणि जी मला हे आप्पासाहेब हत्तुरे सरांनी ही संधी दिलेली आहे, त्या संधीचं मी सोनंही करून दाखवणार दाखवणार. आणि एकच मी जनतेला सांगू इच्छिते, आमचे तिन्ही पॅ पॅनेलला घड्याळ समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमतानी विजयी करावं ही नम्र विनंती करते.